नमस्कार, मी vinodkumar Mane maneguruji या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, बोधकथेच्या दुनियेत आपल्या सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण एक अशी कथा ऐकणार आहोत जी आपल्याला जीवनातील एक महत्त्वाचा धडा शिकवेल. ही कथा आहे शहाणपणाची, अनुभवाची आणि मानवी स्वभावातील अहंकाराची. चला तर मग सुरू करूया आपली आजची कहाणी, एकानावाड्याचीकहाणी. एकानावाड्याचीकहाणी, शहाणपण आणि अहंकाराची परीक्षा. मित्रांनो, एका मोठ्या शहरात एक यशस्वी आणि गर्भश्रीमंत बिझनेसमॅन राहत होता. तो स्वतःला खूप हुशार समजत असे, कारण त्याने आयुष्यात प्रचंड यश मिळवले होते. एके दिवशी त्याला एका दूरच्या खेड्यात काही महत्त्वाच्या कामासाठी जायचं होतं. पण त्या खेड्याकडे जाणाऱ्या रस्त्यात एक मोठी नदी होती, जिच्यावर पूल नव्हता. नदी पार करण्यासाठी एका छोट्या लाकडी नावेतूनच जावे लागणार होते. नाईलाजाने का होईना, पण त्या बिझनेसमॅनला नावेतून जावे लागणार होते. तो बिझनेसमॅन त्या नावेत बसला. नावाडी आपली नाव शांतपणे, कुशलतेने चालवत होता. काही क्षणातच बिझनेसमॅनने नावाड्याला विचारले, "अरे नावाड्या, तुला माहीत आहे का या जगात सर्वात बुद्धिमान प्राणी कोणता?" नावाड्याने शांतपणे मान वर न करता उत्तर दिले, "नाही साहेब, मला नाही माहीत." बिझनेसमॅन हसला आणि थोड्या तुच्छतेने म्हणाला, "तुझं 25% आयुष्य फुकट गेलं मित्रा, तुला एवढंही माहीत नाही." नावाडी हे ऐकून थोडा नाराज झाला, पण त्याने काहीही बोलला नाही, आपले काम करत राहिला. नाव पुढे जात होती. बिझनेसमॅनला नावाड्याच्या अज्ञानाची अजूनच खात्री पडली. थोड्या वेळाने त्याने पुन्हा विचारले, "हे बघ नावाड्या, तुला लिहिता वाचता तरी येतं का?" नावाडी थोडा कचरला, पण प्रामाणिकपणे म्हणाला, "नाही साहेब, मला लिहिता वाचता अजिबात येत नाही." बिझनेसमॅनने डोळे मिचकावले आणि मोठ्या गर्वाने म्हणाला, "बाप रे, तुझं तर 50% आयुष्य फुकट गेलं. लिहिता वाचता येत नसेल तर तू या जगामध्ये काय शिकलास?" बिझनेसमॅनचे हे शब्द ऐकून नावाडी खूपच दुःखी झाला. त्याच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. त्याचे लक्ष आता नाव चालवण्यावरून उडाले होते. त्याला अपमानित झाल्यासारखं वाटलं. त्याची याच बेसावध क्षणी धपकन आवाज झाला. नाव एका मोठ्या खडकावर आदळली.
खडकावर आदळल्यामुळे नावेला मोठं भगदाड पडलं आणि तिच्यात पाणी भराभरा शिरू लागलं. काही क्षणातच नावेत पाणी कमरेपर्यंत आलं. दोघांच्याही जीवाला धोका निर्माण झाला. अशा बिकट परिस्थितीत तो शांत नावाडी बिझनेसमॅनकडे वळला आणि म्हणाला, "साहेब, तुम्हाला पोहता येतं का?" बिझनेसमॅन घाबरून म्हणाला, "नाही, मला पोहता येत नाही." तेव्हा नावाडी एक खोल श्वास घेऊन म्हणाला, "मग तुमचं तर सारंच आयुष्य फुकट गेलं साहेब, कारण आता तुम्हाला वाचवायला मी आलो तरी तुम्ही या पाण्यातून बाहेर पडू शकणार नाही." मित्रांनो, तात्पर्य असा, कोणालाही कमी लेखू नका. श्रोते हो, ही कथा आपल्याला एक महत्वाचा आणि शाश्वत संदेश देते. कोणालाही कमी लेखू नका आणि स्वतःला कधीच अतिशहाणे समजू नका. प्रत्येक व्यक्तीकडे काहीतरी वेगळं ज्ञान आणि कौशल्य असतं. बिझनेसमॅनकडे पुस्तकी ज्ञान होतं, व्यवसायाची समज होती, पण त्याला नदीतून मार्ग काढता येत नव्हता, पोहता येत नव्हतं. दुसरीकडे नावाड्याकडे कदाचित पुस्तकी ज्ञान नव्हतं, पण त्याच्याकडे व्यवहारिक ज्ञान, अनुभव आणि संकटातून मार्ग काढण्याची क्षमता होती. त्याला नदीची, तिच्या प्रवाहाची आणि खडकाची पूर्ण माहिती होती. अहंकारामुळे आपण इतरांना कमी लेखतो आणि त्यांच्यातील क्षमतांकडे दुर्लक्ष करतो. पण जेव्हा खरी संकटे येतात तेव्हा आपल्याला कळतं की प्रत्येक व्यक्तीचं आपापल्या क्षेत्रात किती महत्त्व असतं. जीवनात यशस्वी होण्यासाठी केवळ ज्ञान पुरेसं नसतं, तर त्या ज्ञानाचा योग्य वेळी योग्य ठिकाणी कसा वापर करायचा हे महत्त्वाचं असतं. आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे इतरांचा आदर करणं आणि त्यांच्या अनुभवाला महत्त्व देणं. या कथेतील नावाड्याने बिझनेसमॅनला त्याच्या अहंकाराची खरी किंमत दाखवून दिली. शेवटी फक्त जगणं महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी कधीकधी फक्त पुस्तकी ज्ञान नाही तर जीवनज्ञान कामी येतो. तर श्रोते हो, आजच्या या कथेतून आपण काय शिकलो की जीवनात विनम्रता आणि इतरांचा आदर किती महत्त्वाचा असतो. आपण सर्वांनी एकत्र येऊन एकमेकाच्या कौशल्याचा आदर करूनच आयुष्याची ही नदी यशस्वीपणे पार करू शकतो. मित्रांनो, आजचा हा पॉडकास्ट कसा वाटला नक्कीच आपला अभिप्राय कळवा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला, या पॉडकास्टला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. जय महाराष्ट्र.